नमस्कार मित्रांनो, आपले मनापासून स्वागत आहे Genius Knowledge या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत मराठा कुणबी कास्ट यांच्या नोंदी कुठे आपल्याला सापडेल, म्हणजेच मराठा कुणबी जात नोंदी कशा व कुठे शोधाव्या याबद्दल माहिती बघणार आहोत. याकरिता आपण हा व्हिडिओ पूर्ण बघावा आणि सविस्तर माहिती समजून घ्यावी. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग सुरू करूयात. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मागणी आहे. या मागणीला मराठा समाजाला यश प्राप्त होत असलेले दिसून येत आहे. कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेमध्येही आवश्यक अनिवार्य निजामकालीन पुरावे, वंशावळी, महसुलाचे पुरावे, शैक्षणिक पुरावे, निजामकालीन संस्थानांनी दिलेल्या सनदा, निजामकालीन झालेले करार, राष्ट्रीय दस्तावेज इत्यादी पुराव्यांची वैधानिक व प्रशासकीय तपासणी करण्याबाबत, त्यासोबतच तपास अंती पात्र नागरिकांना कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्यासाठी निवृत्त न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीची व्याप्ती संपूर्ण राज्यासाठी वाढवण्यात आली आहे. सर्वांना कुणबी नोंदी शोधणे सुरू करा. शोधा म्हणजे मिळेल. सर्वांनी कुणबी नोंदी शोधल्या तर आपल्याला त्या मिळतील. या नोंदी कुठे मिळतील याबाबत काही माहिती. सर्वात आधी आपल्या शेताचे आज गट नंबर आहेत, त्यांना आधी सर्वे नंबर होते ते शोधा. यासाठी भूमी अभिलेख कार्यालयातून 9394 मिळवा. मिळालेल्या सर्वे नंबरची हक्क नोंदणी, याला मराठवाड्यात खासरा म्हणतात, ती रेकॉर्ड रूममध्ये तहसील कार्यालय येथून मिळवावी. यावर कुठे कुणबी नोंद आहे का ते पहा. ही पाने सविस्तर वाचा. अधिक माहिती XYZ पानावर असेही तिथे नोंद असते. भूमी अभिलेख कार्यालयातून नमुना 33 व 34 मागवा. यातही अनेक नोंदी मिळत आहेत. जन्ममृत्यू नोंदी कोटवार बुकात असतात, त्या पाहाव्यात. त्याही तहसील कार्यालयाच्या रेकॉर्ड रूममध्ये मिळतील. पीक पेरे जुने यात अनेक नोंदी कुणबी मिळत आहेत, त्याही तहसील कार्यालय यांच्या रेकॉर्ड रूममध्ये असतात. पोलीस स्टेशनमधील नोंदी, जर एखाद्या प्रसंगात कोणी जेलमध्ये गेला असेल वा गुन्हा नोंद असेल तर शिक्षण विभागात पूर्वजांचे दस्त तपासा, त्यांचे नक्कल मिळवा. शासन शोधत आहेत, पण आपल्या पूर्वजांच्या लिंक्स आपल्याला जास्त माहिती असतात. मुख्यतः शेती, जन्म, मृत्यू, भूमी अभिलेखे, शिक्षण येथे या नोंदी मिळत आहेत. कृपया सर्वांनी शोधा. नोंद एक नोंद 20 ते 30 लोकांना आरामात सर्टिफिकेट देऊन जाईल. सर्वांचे पूर्वज पहिले कुणबीच होते, त्यामुळे 100% नोंदी मिळणार आहेत. मनापासून शोधा. सुरुवात शेतीपासून करा. आज जे गट नंबर आहेत त्याला आधी सर्वे नंबर होते, ते मिळवा. त्या आधारे पीक पेरा व हक्क नोंदणी पहिल्यांदा शोधा. बारकाईने वाचा. ज्यांनी शेती विकली आहे त्यांनीसुद्धा त्या शेतीचे जुने दस्त वरीलप्रमाणे शोधायचे आहे. आपले पूर्वज कुणबी होते, फक्त एवढं सिद्ध करायचं आहे. ती शेती आज रोजी आपल्याकडे नसेल तरीही, आपण भूमिहीन झाला असाल तरीही. यासाठी सर्वांनी पहिले पाऊल भूमी अभिलेख कार्यालयातून आपल्या गटाचा 9394 काढा. त्यावर सर्वे नंबर आहेत. नंतर या सर्वे नंबरचे सर्व दस्त आपण तपासायचे आहेत, असे की खसरा किंवा हक्क नोंदणी, पीक पेरा प्लस नमुना 33 व 34 भूमी अभिलेखमधून येथे शक्यता जास्त आहे. मित्रांनो, कुणबी जात प्रमाणपत्र बनवण्यासाठी आपण 13 ऑक्टोबर 1967 रोजी किंवा त्याआधी जन्म झालेल्या रक्त नातेसंबंधातील नातेवाईक म्हणजेच तुमचे वडील, आत्या, चुलते, आजोबा, पणजोबा, वडिलांचे चुलते, वडिलांचे आत्या, वडिलांचे पणजोबा, खापर पणजोबा, खापर पणजोबाचे चुलते यापैकी कुठल्याही एका नातेवाईकाची कुणबी जात सिद्ध करणारा जातीचा पुरावा असणे अनिवार्य आहे. रक्त नातेसंबंधातील प्राथमिक शाळा प्रवेश निर्गम उतारा किंवा शाळा सोडल्यास दाखला काढून त्यावरती कुणबी अशी नोंद आहे का ते तपासा. स्वतंत्र काळात आपल्या गावातील प्रत्येक नागरिकांची जन्ममृत्यूची नोंद कोतवाल वही किंवा गाव नमुना 14मध्ये ठेवली जात असे. पूर्वी या नोंदी प्रत्येक महिन्याला तहसील कार्यालयामध्ये पाठवल्या जात असे. 1 डिसेंबर 1963 पासून कोतवाल हे पद महसूल विभागाकडे वर्ग करण्यात आले व हे काम ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांच्याकडे देण्यात आले. आपल्या राकट नातेसंबंधातील नातेवाईकांचा जन्म किंवा मृत्यू झालेल्या गावाशी संबंधित तहसील कार्यालयात अर्ज करून त्यांच्या नावाचा गाव नंबर नमुना नंबर 14 किंवा कोतवाल वहीची नक्कल याची मागणी करावी. यांची कुणबी नोंद आहे हे ते तपासा. आपल्या कुळातील जुन्या महसूल कागदपत्रांपैकी वारस नोंद ड 6 ड नोंदी, जमीन वाटप नोंदी, सातबारा 8 फेरफार, भाडेपट्टी, खरेदी खत, सातबारा अंमलात येण्याआधी असणारे क ड ई पत्र, सूडपत्र, खसरापत्रक, हक्कपत्रक किंवा तत्सम इतर कुठल्याही महसुली कागदपत्रांमध्ये कुणबी जातीचा उल्लेख आहे का? जर आपले आपले रक्त नातेसंबंधातील नातेवाईक सहकारी किंवा निमशासकीय सेवेत असल्यास सर्व्हिस बुकच्या पहिल्या पानावर संबंधित कार्यालयाने त्या नातेवाईकांची कुणबी जात नोंद केलेली असल्यास त्यांचा साक्षांकित केलेला उतारा. रक्त नातेसंबंधातील नातेवाईक यांनी जर अगोदरच कुणबी जात प्रमाणपत्र काढले असेल तर त्यांचे कुणबी जात प्रमाणपत्र आणि समाज कल्याण खात्याच्या छाननी समितीने वैध ठरवलेले त्यांची कुणबी जात पडताळणी प्रमाणपत्र हे सुद्धा जातीचा पुरावा म्हणून चालेल. ते शोधावे आणि कागदपत्रे काढून घ्यावे. त्यामुळे तुम्हाला कुणबी नोंद सापडली तर तुमचा कुणबीचा दाखला हा निघू शकतो. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, आपल्या मित्रांना ह्या माहिती शेअर करा. कमेंटमध्ये काही अडचण असल्यास सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. म्हणजेच तुम्हाला असे नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओला बघायला मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.